छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी येथे लवकरच प्रभू श्रीराम, लक्ष्मण, जानकी, गणपती, हनुमान, महादेव यांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना संपन्न होणार असून गेल्या तीन दिवसांपासून गावात रामभक्त रोशन शेलार, जनार्दन शेलार, कैलास बच्छाव, संदीप गांगुर्डे, राहुल शेलार, दिलीप वाघ, त्र्यंबक शेलार, प्रकाश बच्छाव हे मूर्ती घेण्यासाठी राजस्थान येथील कोटा, जयपूर येथे गेले होते. दिनांक चार फेब्रुवारी रोजी राजस्थान येथून मूर्ती गावातील ओम गुरुदेव प्रवेशद्वारात आल्यावर श्रीराम भजनी मंडळांकडून टाळ मृदुंगाच्या गजरात जल्लोषपूर्ण वातावरणात फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये स्वागत करण्यात आलंय. यावेळी सियावर रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र भगवान की जय, जय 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 श्रीराम, राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की आदी जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. गावाला अनेक दिवसांपासून प्रभू श्रीराम मंदिर पूर्णत्वाची प्रतीक्षा लवकरच पूर्ण होणार असल्यामुळे सर्व रामभक्तांच्या चेहऱ्यावर प्रसन्न वातावरण दिसून येत होतं. यावेळी महिला, आबालवृद्ध, ज्येष्ठ नागरिक, तरुण रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी गणेश बागुल, जुनी शेमळी, सटाणा.